तुम्हाला जे हवं ते आम्ही द्यावं. आपल्या मनासारखी वास्तू देणारं विश्वसनीय नाव Mundada Builders and Developers. Plots, flats, bungalow, row houses, shops. Amay Mundada. Mobile number शहाऐंशी डबल झिरो पन्नास पंचावन्न पंचेचाळीस आणि शुभम मुंदडा, मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी झिरो नऊ झिरो सहा एकोणतीस एकोणतीस.
ताज्या बातम्या विचार नव्हे, त्यासाठी Sachoti News चॅनल बघायलाच हवे. ज्ञान, मनोरंजन, संस्कार देणारे चॅनल सचोटीला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.
सुभाष चौक परिसर मृत्यूचा सापळा बनला आहे. सुभाष चौक मधील पुतळ्याजवळील चारी बाजूने खड्डे पडले आहेत, तरीही नगरपालिका लक्ष देत नाही. सुभाषचंद्र बोस यांचा पुतळा देखील धोकादायक स्थितीत आलाय. या परिसरात रोज अपघात घडत आहेत, तरीही मुख्याधिकारी तुषार नेरकर हे झोपले आहेत. राष्ट्रपुरुष सुभाष बोस यांच्या पुतळ्याची होणारी विटंबना तात्काळ थांबवावी अशी मागणी होत आहे. रस्ते चारही बाजूने खाली खचले आहेत, त्यामुळे वाहने अपघात होऊन पायी चालणाऱ्या नागरिकांना धडकत आहेत. तक्रारी करूनही नागर नगरपालिका मात्र लक्ष देत नाही, म्हणून प्रांत अधिकाऱ्यांनी शासनातर्फे लक्ष घालावे अशी मागणी होत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.